हे आहे जगातील सर्व इंजिनियर्सला चॅलेंज करणारं एक असं मंदिर जे बांधलेलं नाही तर चक्क एका अखंड डोंगरातून कोरून काढलंय. एवढंच नाही तर वीस रुपयांच्या नोटेवर दिसणारा स्तंभ पण इथे आहे. हे आहे छत्रपती संभाजीनगर मधील वेरूळ लेण्यातील कैलास मंदिर. साधारणपणे कोणतीही वस्तू खालून वर बांधली जाते, पण हे मंदिर चक्क मोठ्या खडकातून वरून खाली कोरलंय. दहा ते वीस नाही तर तब्बल चार लाख टन दगड बाहेर काढून हजारो वर्षांपूर्वी कोणत्याही आधुनिक तंत्राशिवाय छिन्नी आणि हातोड्याने ही किमया कशी साधली असेल या विचारानेच अंगावर काटा येतो. हे मंदिर आठव्या शतकात राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला यांनी बांधले असा उल्लेख आहे. इथे आल्यावर तुम्हाला दिसतील महाकाय हत्ती, जे एकेकाळी या मंदिराचा भार आपल्या खांद्यावर धरत असावेत असे वाटते. तसेच इथल्या भिंतींवर कोरलेली रामायण आणि महाभारतातील चित्रे पाहून मन थक्क होतं. अजूनही या मंदिरात दिसणारी छोटी मोठी मंदिरे, शिल्पकला आणि कोरीव काम पाहून प्राचीन काळी असलेल्या प्रगत वैभवशाली संस्कृतीचा आभास आपल्याला येतो. असं म्हणतात की औरंगजेबाने एक हजार मजूर पाठवून तीन वर्ष हे मंदिर पाडण्याचा प्रयत्न केला, पण तो या मंदिराचं संपूर्ण नुकसान करू शकला नाही. मग आपल्या महाराष्ट्रात असलेला आणि फक्त देशातील नाही तर परदेशातील पर्यटकांना आकर्षित करणारा हा अमूल्य ठेवा पाहून तुम्हालाही अभिमान वाटला असेल तर कमेंट करा हर हर महादेव, आणि मी तुम्हाला याचं लोकेशन आणि डिटेल्स पाठवेल.